नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्यांना कोणाला ई बुक पाहिजे असेल एक हजार प्रश्नाचं, त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. टी सी एस पॅटर्न जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस पद शिपाई हमाल प्रश्नपत्रिका चार. सध्या महाराष्ट्रात राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोण आहेत? प्रश्न पहिला, सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे देवेंद्र कुमार उपाध्याय. प्रश्न दुसरा, स्वातंत्र्य भारतातील प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेल्या पात्रता वय किती होते? प्रश्न दुसरा, स्वातंत्र्य भारतात प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेल्या पात्रता वय किती होते? उत्तर आहे पंचवीस वर्षापेक्षा जास्त. प्रश्न तिसरा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? प्रश्न तिसरा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न चौथा, भारतात सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार कशाने होतो? प्रश्न चौथा, भारतात सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार कशाने होतो? उत्तर आहे सागरी मार्ग. प्रश्न पाचवा, तू ही कविता पाठ कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ काय होतो? प्रश्न पाचवा, तू ही कविता पाठ कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ काय होतो? उत्तर आहे आज्ञार्थ. प्रश्न सहावा, महाराष्ट्र हा डॅडॅसचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे. प्रश्न सहावा, महाराष्ट्र हा डॅडॅसचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे. उत्तर आहे ऊस. प्रश्न सातवा, संसदेच्या वरिष्ठ सभागृहात डॅडॅस जागा आहेत. प्रश्न सातवा, संसदेच्या वरिष्ठ सभागृहात डॅडॅस जागा आहेत. उत्तर आहे दोनशे पन्नास. प्रश्न आठवा, सध्या भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश चीफ जस्टिस ऑफ इंडिया कोण आहेत? प्रश्न आठवा, सध्या भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश चीफ जस्टिस ऑफ इंडिया कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी वाय चंद्रचूड.
प्रश्न नववा, खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्राचा कणा म्हणून ओळखली जाते? प्रश्न नववा, खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्राचा कणा म्हणून ओळखली जाते? उत्तर आहे सह्याद्री पर्वतरांग. प्रश्न अकरा, भारतीय राज्यघटनेच्या कायद्यानुसार राष्ट्रपतींना काढून टाकता येते. प्रश्न दहावा, भारतीय राज्यघटनेच्या डॅडॅस कायद्यानुसार राष्ट्रपतींना काढून टाकता येते. उत्तर आहे अनुच्छेद एकसष्ट. प्रश्न अकरा, निळा सावळा झरा वाहत आहे, विशेषण ओळखा. प्रश्न अकरावा, निळा सावळा झरा वाहत आहे, विशेषण ओळखा. उत्तर आहे निळा सावळा. प्रश्न बारा, भारतातील सर्वात मोठे जूट उत्पादन येथे आहे. प्रश्न बारा, भारतातील सर्वात मोठे जूट उत्पादन येथे आहे. उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न तेरा, ऐजवाल ही डॅडॅस केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे. प्रश्न तेरा, ऐजवाल ही केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे. उत्तर आहे मिझोरम. प्रश्न चौदा, महाराष्ट्रातील पहिल्या अनु पहिल्या क्रमांकाचे कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न चौदा, महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे अहमदनगर. प्रश्न पंधरा, भारतात उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करते? प्रश्न पंधरा, भारतात उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करते? उत्तर आहे राष्ट्रपती.